नमस्कार, आपण पाहत आहात S B N Marathi आणि मी वैष्णवी जाधव. एक नजर टाकूया आजच्या हेडलाईन्सवर. राज्यभरात पावसाची दमदार हजेरी, कोकणात जोरदार बॅटिंग, पश्चिम आणि उत्तर महाराष्ट्रात संततधार, शेतीकामाला आला वेग. स्वाभिमानी शेतकरी संघटनेचे नेते खासदार राजू शेट्टी आणि मंत्री सदाभाऊ खोत यांच्यातील संघर्ष अंतिम टप्प्यात. पुण्यात होणाऱ्या बैठकीत सदाभाऊंची हकलपट्टी होण्याची शक्यता. अकरावी ऑनलाईन प्रवेश प्रक्रियेची मुदत वाढवली. एकोणतीस जूनपर्यंत विद्यार्थ्यांना ऑनलाईन अर्ज भरता येणार. अमृत योजनेच्या एकशे तीन कोटीच्या कामासाठी टक्केवारी जोमात. जादा दराने निविदा मंजूर करून पैसे हडप करण्याचा स्थायी सदस्यांचा डाव उधळून लावणार, नगरसेवक शेखर माने यांचा इशारा. आणि इंदापुरात तुकोबांच्या पालखीचं गोल रिंगण उत्साहात. ज्ञानोबांची पालखी आज बरडकडे. वारी पहा एस बी एन वर.